राज्यातील आगामी महानगरपालिका निवडणुकांची तयारी सुरू झाली असून चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आरक्षणाची सोडत जाहीर करण्यात आली आहे. शहरातील प्रियदर्शनी सभागृहामध्ये पार पडलेल्या या सोडतीमध्ये 17 प्रभागांमधील एकूण 66 सदस्य पदांसाठी आरक्षण हे निश्चित करण्यात आलं. विशेष म्हणजे या 66 जागांपैकी 50% जागा या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या. सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय आणि महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये ही सोडत पार पडली. यावेळी विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी हे देखील उपस्थित होते. संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडण्यात आली आहे. सोडतीनुसार अनुसूचित जाती प्रवर्गातील 13 जागांपैकी 7 जागा या महिलांसाठी राखीव राहतील. अनुसूचित जमाती प्रवर्गातील 5 जागांपैकी 3 जागा या महिलांसाठी तर मागास प्रवर्गातील 17 जागांपैकी 9 जागा या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या. खुल्या प्रवर्गातील एकूण 31 जागांपैकी 14 जागा या महिलांसाठी राखीव असतील. या सोडतीनंतर शहरातील राजकीय हालचालींना वेग आला असून विविध पक्षांच्या संभाव्य उमेदवारांनी आता तयारीला सुरुवात केली आहे. चंद्रपूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीमध्ये महिलांचा मजबूत सहभाग निश्चित झाला असून अनेक नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे.
नमस्कार. आज चंद्रपूर शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025ची आरक्षण सोडत पार पडलेली आहे. यामध्ये SC साठी एकूण 13 जागा होत्या, त्यापैकी सोडतीने 7 जागा आपण महिलांकरिता निश्चित केलेल्या आहेत. अनुसूचित जमातीसाठी एकूण 5 जागा होत्या, त्यापैकी 3 महिलांना आरक्षित केलेल्या आहेत आणि 9 जागा ह्या आपण नामाप्र महिलांसाठी आरक्षित केलेल्या आहेत. अशा प्रकारे आज आपण आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पार पडलेला आहे. धन्यवाद.